नमस्कार मंडळी, आज मी परत एकदा तुमच्याबरोबर केक शेअर करते, पण फक्त केक नाही तर केकबरोबर प्रीमिक्ससुद्धा. आता हे जे प्रीमिक्स तुम्ही करणार आहात ना, कधीही त्याचा केक तुम्ही करू शकता आणि एकदम पटकन तुमचा केक होईल आणि तोसुद्धा परफेक्ट. आणि हा आयंगर बेकरीत मिळणारा केक आहे ना, तो जो सगळ्यांचा फेवरेट असतो आणि तो तुम्ही घरच्या घरी बनवू शकाल, तो पण पटकन झटपट. आणि बघा तो त्याचं टेक्स्चर बघा, तुम्हाला लक्षात येईल की किती रसरशीत एकदम सुंदर असा हा केक झालेला आहे आणि तुमचासुद्धा इतका छान होणार आहे. तुम्हाला बेकरीतून आणायची कधीच गरज नाही लागेल, जेव्हा खायचं आहे तेव्हा तुम्ही बनवू शकाल. तर या केकचं एकदम परफेक्ट प्रमाण मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर मग करूया. तर मी एक वाटी रवा घेतलेला आहे. ही माझी जी वाटी आहे ना ती पाव किलो प्रमाणाची आहे, तर त्या मी 2 वाट्या घेतलेल्या आहे, म्हणजे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमची जी वाटी काय असेल ना ती तुम्ही सेट करून ठेवा. तर आता मी 2 वाट्या रवा तर 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने सगळं साहित्य मोजायचं आहे. कधीही केक करताना एकच वाटी आहे ती सिलेक्ट करून ठेवायची. आता हे आपण मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊया. आता हे वाटलेलं आहे, मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे, रवा बारीक झालेला आहे. आता आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर हे बघा, हे असं गव्हाच्या पिठासारखं तर बारीक होत नाही, पण तितकंच आपण करून घ्यायचं आहे. आता ह्या 5 ते 6 हिरवी वेलची आहे ती मी सोलून त्यात टाकली आहे. पाव चमचा मीठ टाकायचं आणि ही मिल्क पावडर आहे ती मी 4 चमचे टाकले. एव्हरीडेचे बघा 10 रुपयाचं पाकीट मिळतं ना, ते 2 टाकायचं, बरोबर एका पॅकेटामध्ये 2 चमचे बसतात तितकं आहे हे, म्हणून मी 4 चमचे टाकले. आता ही आहे बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर मी 1 चमचा घेतलेला आहे. पोहे खायचा चमचा आहे ना त्याने घेतलं तरीसुद्धा चालेल. आता अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य परत एकदा मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. बघा आता फिरवून झालेलं आहे आणि हे छान मिक्स झालेलं आहे. हे झालं आपलं प्रीमिक्स. आता यातलं प्रीमिक्स जेव्हा हवं तेव्हा तुम्ही ते मिश्रण घ्यायचं आणि त्याचा केक करायचा. आता त्याचं प्रमाण कसं ते पण सांगते तुम्हाला. तर आधी मी प्रीहीट करायला ठेवलेली आहे कढई आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवला आहे आणि त्याच्यावरती मोठी परात ठेवलेली आहे, गॅस मोठा ठेवलेला आहे. असंच आपण ठेवायचं आहे. आणि आपला हा जो ट्रे आहे तो सुद्धा आपल्याला ऑइल वगैरे करून ठेवायचा आहे. त्याच्यावरती बटर पेपर माझ्याकडे आहे म्हणून मी बटर पेपर लावते, तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, घाबरायचं नाही. त्याच्यावरती जर का तुम्ही मैदा आहे ना तो भुरभुरायचा जरासा आणि जो एक्स्ट्राचा आहे तो काढून घ्यायचा. तर आता मी बटर पेपर आहे तो त्याच्यावरती लावून घेते आणि व्यवस्थित त्याच्यावरूनसुद्धा थोडंसं तेल लावून म्हणजे तेल टाकून थोडंसं पसरवून घेतलेलं आहे. चला तर आपला बटर पेपरसुद्धा लावून ट्रे आपला रेडी झालेला आहे. तर आता हे जे आपलं प्रीमिक्स आहे ना ते तुमच्या लक्षात आहे की 2 वाट्या आपण रवा आणि 1 वाटी साखर घेतलेली म्हणजे 3 वाट्या. तर त्यातलं 1.5 वाटी प्रीमिक्स आहे ते आपण काढून घ्यायचं. 1.5 वाटी आणि 2 चमचे, कारण की आपण एक्स्ट्राचे मिल्क पावडर पण टाकली होती ना 4 चमचे म्हणून. तर बघा तुम्हाला आता मी दाखवते की आता आपली ही जी वाटी आहे ती 1 वाटी झाली, म्हणजे 1 वाटी आपली भरत आहे. तर ही पूर्ण भरून घ्यायची व्यवस्थित सपाट अशी.
कारण की तितकाच आपण रवा पण घेतला होता, साखर पण तशीच घेतली होती ना, म्हणून. आता हा झाली आपली एक वाटी. तर आता ती आपण एक वाटी एका दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेऊया. तर हा जो मी डब्बा आहे तोच वापरणार आहे ना, तर एअर टाईट डब्बा चांगला घ्यायचा, कोरडा छान, ओला नसायला पाहिजे अजिबात, एकदम कोरडा करून घ्यायचा. आणि ही अजून एक्स्ट्राची अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी रवा आपण प्रीमिक्स आहे ना ते काढून ठेवला आहे. आता आणखीन एकदा तुमचा हा केक जो आहे तो बनेल, म्हणजे आता तुम्हाला त्याच्यासाठी वेगळं काही मेहनत करायची गरज नाही आहे. हे तुम्हाला हवा तेव्हा तुम्ही हा केक करू शकाल, म्हणजे रात्री कधी तुम्हाला करावंसं वाटला पटकन केला असं होईल ना. चला आता उरलेलं हे आपलं 1.5 वाटी प्रीमिक्स उरलं आहे, तर आता त्याच्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे. तर खाली चिटकलं असणार ना, म्हणून आधी चमच्याने सगळं मोकळं करून घ्यायचं, नाही तर खाली रवा चिटकलेला असतो म्हणून ड्राय असतं ना ते. आता तेल मी किती घेतलेलं आहे, पाव वाटी घेऊन त्याच्यामध्ये 2 चमचे एक्स्ट्रा घ्यायचं, पोह्या खाण्याचा चमचा असतो ना तो. बघा तेल कमी टाकायचं नाही, नाहीतर मग ते घशामध्ये कोरडं वाटतं ना, तसं वाटतं ना, म्हणून व्यवस्थित तेल टाकायचं. आता अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धीच वाटी दही घेतलं आहे. आधी मी दही टाकलं होतं, नंतर दूध टाकलं आहे. आता अर्धा चमचा आपल्याला इसेन्स घ्यायचा आहे आणि हा व्हॅनिला इसेन्स आहे. तर मी वेलचीसुद्धा टाकली होती फ्लेवरसाठी आणि इसेन्ससुद्धा टाकलेला आहे. हा फूड कलरसुद्धा ऑरेंज कलरचा मी टाकलेला आहे. तर मी थोडासाच टाकला आहे, तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर थोडासा आणखीन जास्त टाकला तरी चालेल. आता फिरवून घ्यायचं एकदा. तर बघा थोडंसं कुठेतरी ना कोरडं उरलेलं असतं, तर परत एकदा जरा व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया, म्हणजे काय कुठेच गुटळी वगैरे उरणार नाही ना म्हणून. तर आता मी हे एकदा चमच्याने फिरवून घेतलं आहे आणि परत एकदा मिक्सरमधला लावून घेतलं आहे, म्हणजे आता लावून घेऊया. आणि बघा त्याचं एकदम टेक्स्चर ना असं यायला पाहिजे की ओतताना बघा एकदम असं एकसारखं एकसंध असं पडलं पाहिजे. तर हा आपला जो प्रीमिक्स आहे ना आणि आपलं जे मिश्रण आहे एकदम परफेक्ट आहे. इतकंच प्रमाण घ्यायचं. जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाईम केक कराल ना जे प्रीमिक्स आहे, तर हे उरलेलं प्रमाणसुद्धा इतकंच घ्यायचं. म्हणजे जे जे मी तुम्हाला सांगितलं आहे दूध साखर आणि नाही सॉरी दूध तेल आणि दही जे घेतलेलं ना तितकंच घ्यायचं, तेवढंच तर एक्स्ट्रा घ्यायचं आहे आता इथून पुढे. चला तर आता आपण प्रीहीट करायला ठेवलेल्या कढईमध्ये हे आपला जो केक आहे तो बेक करायला ठेवूया. आणि तो ना मी मीडियम गॅस ठेवला आहे, एकदम स्लो गॅस ठेवायचा नाही किंवा फास्ट ठेवायचा नाही. मीडियम गॅसवर 25 मिनटात आपला केक एकदम ओके रेडी होणार. तर एका बाजूला माझा सकाळचा नाश्तासुद्धा चालू आहे आणि त्याचबरोबर आपला केकसुद्धा. तर 25 मिनटं झाली आहेत आणि आपला केकसुद्धा रेडी झाला आहे. बघा परफेक्ट 25 मिनटामध्ये होतो, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू नका, नाही तर केक करपेल. तर आपला केक एकदम रेडी आहे, एकदम कोरडी सुरी आली आहे ना, तर रेडी झाला आहे केक. आता बाहेर काढून ठेवायचा, त्याच्यामध्येच ठेवायचा नाही, तर नाहीतर ना केक करपून पण जाणार आणि कडक पण होऊन जाईल. म्हणून बाहेर काढायचा आणि त्याच्यावर एक स्वच्छ कोरडा रुमाल ठेवायचा.
आणि जेणेकरून आहे ना आपली वरची जी लेअर आहे ना ती छान मॉइस्ट होईल, कोरडी होणार नाही. तर आता हे मी एक तासाभरासाठी थंड करण्यासाठी ठेवला होता केक आणि तो आत्ता थंड झालेला आहे. त्याच्यातून केक काढून घेऊया. त्याचे जे साईड आहेत, कडा आहेत, त्या मोकळ्या झाल्या आहेत छानपैकी. आणि बघा ते असं सहज निघतं, काही करायची गरज नाही लागत. आणि आता त्याला छानपैकी कट करून घेऊया. आणि इतका मस्त झाला ना हा केक, खरंच तुम्ही नक्की करून बघा, अजिबात चुकणार नाही. बिंदास करा, जे सांगितलं ना त्या प्रमाणामध्ये करा, अजिबात तुमचा केक बिघडणार नाही. आणि 25 मिनटंच ठेवा, 40 मिनटं वगैरे ठेवायची गरज नाही. जर आपण स्लो गॅस ठेवला ना तर 40 मिनटं वगैरे वाट बघावी लागते आणि बराच वेळा ते खोलून बघावं लागतं. पण हा केक तुमचा एकदम परफेक्ट होईल आणि एकदम मस्त छान होईल. चवसुद्धा तुम्हाला इतकी आवडेल ना. आणि तुम्हाला आवडला ना तर नक्की कमेंट करून सांगा, जसं तुम्ही नेहमी सांगता. चला तर मग आता आपला केक किती छान झाला आहे, परत एकदा तुम्हाला तोडून दाखवते किती सुंदर झाला आहे बघा. त्याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलं आहे, वाटतंय ना एकदम रसरशीत, पटकन घेऊन तोंडात टाकावा इतका छान. आणि असाच ना अयंगर बेकरीतला केक आम्हाला खूप आवडतो, माझ्या मुलांना तर खूप आवडतो. आधी आम्ही परेलला राहायचो तर तिकडे आपला तो दामोदर हॉल आहे ना तिकडे मिळतो तो केक. तर मी प्रत्येक रविवारी मुलांचा डान्स क्लास असायचा ना तर तिथून घरी येताना मुलांना तो केक घेऊनच घरी यायचो आम्ही. तर <laughs> आज मुलांना त्याच गोष्टीची आठवण झाली होती केक खाताना, तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं. चला तर मग हा आपला केक रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला प्लेटमध्ये पण लावून दाखवते. हा केक ना जरासा खालून थोडासा करपला होता, करपला म्हणजे तो जसा की तो आपल्याला खायला आवडतो ना तसाच, म्हणजे थोडासा करपला ना त्या उलट आणखीन छान लागतो हा केक खरं तर. तर तितकासा थोडासा मी लेअर काढून ठेवला आहे, जो थोडासा करपलेला तुम्हाला दिसतंय ना तसा, पण ते तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागतो ते करपलेलासुद्धा. तर आता आपला केक रेडी झाला आहे, खूप छान त्याचा कलर आलेला आहे. कदाचित माझ्या कॅमेऱ्यातून तो व्यवस्थित दिसत नाही, पण खूप सुंदर कलर आला आहे आणि खूप सुंदर केक झाला आहे. तर हा केक तुम्हीसुद्धा करून खा, तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्हालासुद्धा आवडला का. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. आणि आणखीन एक पीस मी तुम्हाला, मला राहवत नाही म्हणून मी तुम्हाला परत एकदा तोडून दाखवते. बघा किती सुंदर झाला आहे हा केक, खूप म्हणजे खूप सुंदर झाला आहे, माझं मीच तुम्हाला सांगते. चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.